हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर इथं बघा, मी काल मुलांसाठी थोडंसं स्नॅक्स बनवलं होतं आणि हे स्नॅक्स आहे kothimbirche wade. तर इथं बघा, माझ्याकडे आज भरपूर सारी कोथिंबीर होती. मग मुलांना काहीतरी बनवावं म्हणून मी एकदम इन्स्टंट आणि झटपट अशी हे kothimbirche wade बनवले होते काल. तर ही रेसिपी खूप छान झाली होती आणि ही रेसिपी लहान मुलांना खूप आवडते आणि पटकन अशी झटपट होणारी पण आहे आणि घरच्या साहित्यामध्येच आहे, कुठलंच काही बाहेरचं साहित्य लागत नाही यासाठी. तर ही खूप टेस्टी आणि छान झाली होती ही रेसिपी. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, मी एक वाटी रवा घेतला होता आणि त्यानंतर एक मूठ भरून कोथिंबीर घेतली होती. त्यापेक्षा जास्त असेल, कारण खूप अशी कोथिंबीर होती माझ्याकडे म्हणून मी जास्तीचीच घेतली होती. आणि ती कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर एक 4-5 मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. इथं जास्त आहेत पण मी थोड्याच घेणार आहे वाटते वेळेस. आणि त्यानंतर इथं आपल्याला तीळ पण लागणार आहे. मी ताटामध्ये असं तीळ काय घेतलं नव्हतं, तर इथं बघा तीळ पण लागणार आहे आपल्याला. आणि त्यानंतर फोडणीसाठी जिरे, मोहरी, तेल असं लागणार आहे, मीठ चवीनुसार, हे असं काही साहित्य लागणार आहे. आणि एकदम साधी आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही तुमच्या मुलांना एक दिवस करून द्या, ते आवडीनं खातील, कारण इतकी छान झाली होती ते बाहेरून क्रिस्पी आणि मधून अशी सॉफ्ट अशी बनली होती. त्यानंतर इथं बघा, मी बारीक अशी कोथिंबीर कट करून घेत होते. तर कोथिंबीर बारीक चिरा, कारण माझ्याकडून थोडीशी अशी मोठी जाड जाड कोथिंबीर राहिली होती, तर ती नंतर आपल्याला ज्यावेळेस वडे पाडायचे होते त्यावेळेस मात्र असं बाहेर निघत होती. तर तसं होऊ नये यासाठी ना तुम्ही थोडीशी एकदम बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्या. आणि मग त्यानंतर इथं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 मिरच्या, ते आल्याचा अर्धा इंच तुकडा आणि मग त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या घेऊन आपल्याला हे वाटण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आणि मग मिक्सरमधून बारीक केल्यानंतर आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर इथं फोडणीसाठी पण मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते आणि मग त्यामध्ये मोहरी, जिरे आणि तीळ हे टाकले होते. आणि इथं काय करा, तेल थोडंसं म्हणजे आपल्याला कमीच वापरायचं, तेल जास्त वापरायचं नाही. आणि मी खूप कमी तेल घेतलं होतं. इथं मी कॅमेरा झूम केल्यामुळं तुम्हाला तेल जास्त वाटत असेल, पण एकदम एकच चमचा असं तेल घ्या, एक वाटी जर रवा असेल तर. आणि मग इथं बघा, मी जिरे मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये इथं मी तीळ पण टाकले. आणि तीळ टाकल्यानंतर लगेच मी ते आलं लसणाची जी पेस्ट होती आपली आणि मिरचीची ती पेस्ट टाकून इथं मिक्स करून घेतलं. आणि हे परतत आल्यानंतर मग यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. आणि ही कोथिंबीर आपल्याला असं भाजी शिजवल्यासारखं, जसं आपण मेथीची भाजी करतो, मेथीची शेपूची भाजी जसं करतो त्याप्रमाणेच हिला थोडंसं एकदम असं 5 मिनिट पण नाही, एक 2-3 मिनिटच असं परतून घेऊन शिजवून घ्यायचं. कारण ह्याच्यामध्ये आपण देठं पण वापरले आहेत कोथिंबीरीचे, मग ते देठं थोडे कच्चे असे लागू नये म्हणून त्यासाठी आपण इथं ह्याला थोडंसं एक 5 मिनिट बी दिलो वाफ तरी चालते आपण. मग इथं त्याला परतून घेतल्यानंतर मग यामध्ये मी ज्या वाटीनं रवा घेतला होता त्याच वाटीनं पाणी घेतलं आणि ते पाणी यामध्ये टाकलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मग यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर एकदम असं मिक्स करून घेऊन मग त्यामध्ये मी थोडा थोडा करून रवा सोडून घेतला, कारण रवा एकदमच टाकल्यानंतर रव्याच्या गाठी बनतात, म्हणून हे कच्चा रवा असल्यामुळं त्याच्या गाठी बनतात. तर इथं बघा मी कच्चाच रवा घेतला आहे, तर तो कच्चा रवा मी थोडा थोडा करून आपले जे कोथिंबिरीचं बॅटर आहे त्यामध्ये टाकत आहे आणि घट्ट असं होईपर्यंत याला परततच राहायचं, कारण ना रवा कच्चा असल्यामुळं थोडासा असं पिठासारखा होतो शिजल्यानंतर. तर इथं बघा मी पूर्ण रवा टाकून घेतला होता आणि त्यानंतर इथं मी एक जीव करत होते. तर इथं इतकं घट्ट असं झालं होतं हे आपलं मिश्रण जे आहे ते. तर इथं मी पूर्ण असं एक जीव चमच्यानं करत आहे, कारण एक पूर्ण असं मिक्स झालं तर ते रवा शिजल, नाहीतर थोडासा असा कच्चा राहिल्यासारखं वाटेल, म्हणून मी इथं थोडंसं झाकण ठेवून एक वाफ दिली आणि मग झाकण ठेवून वाफ दिल्यानंतर मग आणखीन एक वेळेस मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि मग मिक्स केल्यानंतर आपल्याला हे बॅटर पूर्णपणे असं थंड करून घ्यायचं होतं. तर त्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये असं मिश्रण आहे ते आपलं काढून घेतले आणि मग ते झाल्यानंतर हे पूर्ण थंड होऊ दिलं मी आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच याचे वडे आपल्याला बनवून घ्यायचे होते. तर असं पूर्ण असं गरमागरमामध्ये जर बनवलं तर ते म्हणजे व्यवस्थित बनणार नाही आणि आपल्या हाताला पण भाजल, त्यासाठी मी याला पूर्ण असं थंड करून घेतले होते. आणि इथं बघा माझं बॅटर पण असं पूर्ण असं थंड होत आलं होतं. मी याला सारखं सारखं असं हलवत होते, कारण त्यामध्ये वाफ होती थोडीशी आणि मग नंतर आपण ज्यावेळेस वडे पाडतो त्यावेळेस ती वाफ आपल्याला पोळल, म्हणून मी थोडीशी अशी पूर्ण कोमट कोमट मिश्रण होऊ दिलं आणि मग त्यानंतर मी एका साईडला असं मिश्रण करून मग त्याचे वडे बनवायला घेतले. कारण ना वडे असे गरमागरममध्ये पण जास्त बनवायचे नाहीत आणि जास्त पण थंड नाही, कारण थंड जर झाल्यानंतर बनतात पण गरममध्ये भाजतं हाताला, म्हणून त्यासाठी मी पूर्ण बॅटर जे होतं ते आपलं मिश्रण ते थंड होऊ दिलं आणि मग त्यानंतर त्याचे वडे बनवून घेतले. आणि मग इथं मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं होतं, तर एक एक वडे मी त्यामध्ये असं सोडत होते गरम तेलामध्ये. तेल इतकं पण गरम नको आणि कोमट पण नको, मीडियम असं तेल पाहिजे आपल्याला. तर इथं बघा मी एक 4-4 5-5 असे वडे तळत होते आणि एकदम असं मीडियम गॅसवर वडे तळले का मग वडे एकदम क्रिस्पी होतात, कारण जर फुल गॅसवर तळले तर वडे आतमधून कच्चे राहतात, म्हणून त्यासाठी कमी गॅसवरच वडे तळून घ्यायचे. तर इथं बघा वडे म्हणजे टाकल्या टाकल्या काय त्याला म्हणजे हलवायचं नाही, मग त्यानंतर एक 5 मिनिटांनी किंवा 1-2 मिनिटांनी मग त्यानंतर ह्याला असं पलटी करून घ्यायचं. तरी पण ह्या म्हणजे वड्यामध्ये काहीच फरक झाला नाही आणि बदल पण झाला नाही, जसे होते तसेच आहेत, कारण मी एकदम असा कमी गॅस केला होता आणि कमी गॅसवर तळल्यामुळेच ते एकदम असे कडक झाले होते, एकदम क्रिस्पी असे होते.
त्यासाठी इथं बघा मी याला म्हणजे अलटीपलटी करून व्यवस्थित असं कमी गॅसवर तळून घेतले आणि इथं माझी पहिली बॅच अशी तयारच झाली होती. तर इथं मी पूर्ण असं एका साईडला वडे घेऊन त्यामधलं तेल गळूपर्यंत <laughs> एका साईडला अशी धरून ठेवत होते आणि तेल गळाल्यानंतर मग पूर्ण असं प्लेटामध्ये वडे काढून घेत होते. त्यानंतर बघा पहिली बॅच झाली तर ही मी अशी दुसरी बॅच पण तळून घेत होते, कारण
एक एक बॅच अशी मला तळून घ्यायची होती, कारण एकदा जर सगळे टाकले असते तर मग एकमेकाला ते चिटकले असते. त्यामुळं मी इथं 4-4 5-5 असेच टाकून तळून घेतले आणि हे पूर्ण असं क्रिस्पी होईपर्यंत तळायचं होतं, म्हणून मी ह्याला एकदम मीडियम असं गॅस करूनच तळत होते. तर बघता बघता बघा इथं माझी दुसरी पण बॅच झाली. तर असंच मी राहिलेले पण बाकीचे वडे सगळे मी तळून घेतले आणि मग त्यानंतर इथं बघा मी असं एका डिशमध्ये काढून घेत होते.
आणि मुलांच्या छोट्या भुकेसाठी ही रेसिपी खूप इन्स्टंट अशी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छोट्या छोट्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.